श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही ना भेंडी तोडतोय शेतामधली, घरची शेतातली भेंडी आहे. भावाची मुलगी होती सोबत माझ्या. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. मी आपलं असं शेतामध्ये काढलेला व्हिडिओ आहे. मी आईकडे गेले की जाते शेतात, मला आवडतं शेतात जायला. छोटे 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 बारीक बारीक भेंडी होती. मला भेंडी पण आवडते. मला पुन्हा मी मुंबईला येणार होते ना, मग म्हणलं आता तिला घेऊन जायला भेंडी तोडून घेतली थोडीशी. तर चला आपण आता पटापट भेंडी तोडून घेतोय, कारण आबाळ पण आलं होतं ते, मी भेंडी तोडायला लागले होते. तर थोडीशी वांगी पण होते, पण वांगे कसे मोठे मोठे झाले होते वांगे. व्हिडिओ काय जास्त असं बनवायला नाही आला, तेवढाच थोडासा केला. आणि छान वाटतं शेतात जायला पण. भेंडी तोडतो आपण, नंतर बोलूया. पटापट भेंडी तोडू, कारण आबाळ पण आलं होतं आणि घरी पण जायचं होतं.
दोन आत्ता झाली ती, दोन आत्ता झाली ती.
तुम्हाला नक्की सांगा, तुम्हाला पण आवडतं का शेतात जायला?
दोन.
नक्की कमेंट करून सांगा.
संपलं तरी बी काढायची प्रॅक्टिस करा, असं खाली मान घाला. झाड काढलं. वांगे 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 वांगे.
ते भेंडीची देशी भेंडी होती ना, त्याचं ते चावत होतं लय हाताला, एवढं खांदरं होतं ना हातामध्ये.
आता हे करतो.
हे बाजूला मका होती थोडीशी जनावरांना खायला केलेली,
जरा.
छान अशी हिरवीगार मका दिसते. मग आम्ही भेंडी तोडून झाली सगळे. मग म्हणलं आता इथं ना मेथी लावली होती, मेथीचं रान तयार केलं होतं. तर आतमध्ये पैप टाकायचे होते ना, वडील आणि भावाची मुलं होते, मग ते पैप टाकायला लागले. हे माझ्या बाजूला पप्पा आहेत, माझे वडील आहेत ते. माझे वडील सांगत होते कसं करायचं, काय करायचं, कसं टाकायचं. आम्ही एवढी मेहनत केली, म्हणजे एवढं टाकलं तिथं, पण संध्याकाळी पाऊस आला, सगळं ते पैप उडून गेले सगळे. कारण मेथी लावली होती ना तिथं, मेथींना पैप हातरायचे होते पाणी द्यायला. पैप वगैरे हातरून घेतले सगळे आम्ही. हे वडील आहेत माझे, वडील सांगायचे अशा हातरा, तसं करा, असं करा म्हणून, कारण आम्हाला पण शेतकऱ्याचीच पोरगी आहे, पण शेतातलं एवढे नाही माहिती, पण आवडतं शेती करायला मला पण. तर नक्की सांगा मित्रांनो कसा व्हिडिओ झाला आहे. आणि असं वाटतं जितकं होता होईल तितकं आईवडिलांना मदत करावी अशी वाटतं, पण काय करणार, 1-2 दिवस परत राहून आपापल्या घरी निघून जायचं असतं, त्यामुळं एवढी आईवडिलांना मदत करायला नाही भेटत आहे. पण शक्य होतं तितकं करायचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतो. तर असं हे चाललं होतं शेतामधलं काम. आणि वडील सांगत होते कसं काय करायचं, कसं टाकायचे, एवढं सगळं पैप हातरले आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि माझ्या भावाची मुलं पण घेतली हात सोबत तिला, कारण मला जमत नव्हतं, तर वडील माझे हे करून देत होते, पाईप काढून देत होते.
हम्म.
शेत.
तर नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे, कारण शेतातला व्हिडिओ मला तर आवडतो. तुम्हाला आवडतो का नक्की सांगा. आणि मला काम करायला पण आवडतं शेतामध्ये, पण शक्य नाही ना आता. कधी तर जाते वर्षातून 2 वेळा, म्हणजे 6 महिन्यातून एकदा मी गावी. गावाला आल्यावर छान वाटतं, वातावरण किती मस्त आहे बघा सगळं असं. हे अशी सगळी पैप हातरायचे, म्हणजे पाणी सगळ्यांना पोचतं असं. पैप मेथीला पाणी द्यायचं होतं, त्यामुळे पैप हातरायले होते. आणि हा माझा छोटा भावाचा मुलगा होता, तो म्हणायचा आत तुम्ही पकडतो, धरून उभा राहा. तर छान वाटलं असं. कसा व्हिडिओ झाला नक्की सांगा असं सगळं. आणि पैप हातरून झाल्यानंतर आम्ही असा एक शेवटचा छोटासा व्हिडिओ सगळ्या मिळून घेतला. पप्पा बसले होते पैपाचं, म्हणजे वडील माझे बसले होते, वडिला ते पैपाचं काम करत, कारण ते पैप ह्या दुसऱ्या काळ्या पैपांना जोडायचं होतं. ही माझी भावाची मोठी मुलगी. तर छान वाटतं मग शहरातल्यापेक्षा गावाकडे वातावरण छान असतं आणि बरं वाटतं. तर अजून पैप हातरायचे होते. ऊन खूप लागायला लागलेलं, कारण आपल्याला उन्हाची सवय नसते ना सिटीमध्ये. तर गावाला ऊन होतं पण जाणवत नव्हतं एवढं काय, हवा पण होती गावाला. तर चला बाय, भेटू नंतर.